मालिका हा प्रेक्षकांचा अगदी आवडीचा विषय. मालिकेतील कथानक आणि कलाकार यांमुळे प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. zee marathi वाहिनीवरील अनेक मालिका प्रेक्षकांच्या लोकप्रिय मालिका आहेत, तर त्यामधील एक थ्रिलर मालिकेने सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. ती मालिका म्हणजे tula japnar aahe. या मालिकेतील मीरा आणि अथर्वच्या जोडीला प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळतंय. तर सध्या या मालिकेत अथर्वचं लग्न मायाशी न होता मीरा बरोबर झालं आहे, ज्यामुळे मायासह अथर्वची आई देखील या लग्नाच्या विरोधात असते. त्या दोघी मिळून मीराचा छळ करताना दिसतात. पण या सर्वांमध्ये अथर्वची पहिली बायको अंबिका मात्र मीरा बरोबर असते. तिला तिच्या प्रत्येक अडचणीत ती मदत करत असते. तर अशातच zee marathi वाहिनीने समोर आणलेल्या प्रोमोमध्ये मीराला असं वाटतं की अंबिकाची हत्या अथर्वने केलेली असते, पण अंबिका तिला सर्व सत्य सांगते आणि म्हणते की माझा जीव अथर्वने नाही तर मायाने घेतला होता. हे ऐकून मीराला फारच धक्का बसतो आणि रागाच्या भरात ती मायाच्या रूममध्ये जाते आणि तिला विचारते की अंबिकाने तुझ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला होता आणि तू तिचा जीव घेतला, याबद्दल तिला रागाने विचारते. आणि मीराचा राग पाहून माया खूप घाबरलेली असते. तर पुढे मीरा नेमकं मायाबरोबर काय करेल आणि अंबिकाचा जीव घेतल्याबद्दल मीरा मायाला कोणती शिक्षा देणार हे पाहणं फारच मनोरंजक ठरणार आहे. तर मालिकेत पुढे नेमकं काय घडणार हे पाहण्यासाठी आणि मालिकेच्या अशाच काही खास अपडेटसाठी itsmajjamarathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.